दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस स्वरा विजय मदने फलटण यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर अंकिता साहेबराव गायकवाड आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकीकरांचा हरण्या. हरण्या आणि बलमा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य हिंद केसरी कोरेगाव मैदानाचा सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळली गाडी पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी आणि शौर्य देव गोवकर लोणंद या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. पैलवान पृथ्वीराज खुटवाड, शौर्य दैवत गोवेकर आणि जयवंत काळे जुळेवाडीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर स्वरा बुदावले कनेरखेड, पावर काका कनेरखेड यांचा माणिकराव पळाला. माणिकराव आणि राजा आजच्या हिंद केसरी दोन हजार चोवीस चे सहा नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळली गाडी राहुल विठ्ठल विठ्ठल कापले कोडोली या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. राहुल विठ्ठल कापले कोडोली, पिलुसेठ थोरात सातारा आणि अमोल शिवाजी माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्यांच्याबरोबर प्रथमेश राजेंद्र फडतरे ललगुणकरांचा सोन्या. सोन्या आणि डायमंड आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
हिंद केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळेल गाडी बापूसो आंबेकर वडकी अनुजा नितीन सेवाळे हडपसर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आंबेडकर वडकीकरांचा लक्ष आणि त्यांच्याबरोबर ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनु-, अनुजा नितीनाबा सेवळे हडपसरकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि लक्षा आजच्या हिंद केसरी कोरेगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. भैरवनाथ देवाच्या आणि माता जोगेश्वरी देवाच्या यात्रेनिमित्त या भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळेल गाडी मुकुंद ठोंबरे खोनी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मुकुंद ठोंबरे कोणी मुंबईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या मैदानासाठी तीन नंबरसाठी पात्र झाली कुमारी रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि मथुर आजच्या मैदानातील कोरेगाव हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. हिंद केसरी मैदानातील दोन गाड्यामध्ये खरोखर लढत झाली. या दोन गाड्यामध्ये दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी बापूसो आंबेकर वडकी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेठ गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर बापूसेठ आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा आझाद किंग अर्जुन. अर्जुन आणि सुंदर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि पहिल्या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला, नवीन चेहरा मिळाला.
नवचर्चित या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र झाली. एक नंबर केला. तास क्रमांक सात मधून पळाली गाडी. पैलवान समर्थ नितीन किर्दत, चिंचनेर लिंब या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली. समर्थ नितीन किर्दत चिंचनेरकरांचा लाडू आणि त्यांच्यावर विजय मदने विचुंबी आणि वस्ताद संदीप शेठ चंदगे वाखरीकरांचा स्वराज. स्वराज आणि लाडू भैरवनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील दोन हजार चोवीसचे हिंद केसरी, कोरेगावचे हिंद केसरीचे मानकरी.